ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, बघा, प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो. प्रत्येक गणेश भक्तासाठी हा गणेश चतुर्थीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, विद्येचे देवता. प्रत्येक कुठलेही कार्य करायचे म्हटले की आपल्याला श्री गणेशाची अगोदर पूजा करावी लागते, मगच ते कार्य सिद्धीस जाते किंवा पूर्ण होते असे म्हटले जाते. सतरा मार्च दोन हजार पंचवीस सोमवार रोजी संकष्टी चतुर्थी आहे. हिंदू धर्मामध्ये धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचा सरळ सरळ अर्थ असा होतो की सर्व विघ्न सर्व संकट हरण करणारा चौथ. या दिवशी श्री गणेशाची विधी विधानानुसार पूजा, आराधना, उपासना, नामस्मरण केल्याने सर्व विघ्न संकट दूर होतात. शिवपुराणात श्री गणेश चरित्रात असे म्हटले आहे की चतुर्थीची कथा स्वतः श्री गणेशाने वाचली होती आणि माता पार्वतीने ऐकली होती, म्हणून या चतुर्थीला खूप विशेष असे महत्त्व आहे. तुमच्या जीवनातील सर्व विघ्न, दुःख, संकटे दूर करणारे श्री गणेशाचे अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. एक, शिवपुराण कथेत गणेश पुराणात असे म्हटले आहे, एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये धनसंपदाची कमी आहे, आजाराने ते घर पूर्ण त्रस्त झालेले आहे, अनेक संकटाशी सामना करावा लागत आहे, तसेच घरात विघ्न कमी होण्याचे नाव घेत नसेल तर शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की भले तेहतीस कोटी देवांना बेलपत्र समर्पित केले जात नाही, परंतु तेहतीस कोटी देवांना शमीपत्र हे समर्पित केले जाते. एकमेव असे देव आहेत भगवान श्री गणेश आणि भगवान शिवशंकर यांना बेलपत्र आणि शमीपत्र समर्पित केले जाते. तर गणेश चतुर्थी दिवशी शिवलिंगावरती एक लोटा जल समर्पित करून पाच शमीपत्र जिथे श्री गणेशाचे स्थान आहे तिथे मयुरेश्वर ध्वज या नावाचे स्मरण करत अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगावर ते तीन शमीपत्र अर्पण करावेत, मनापासून प्रार्थना करावी. त्यानंतर आपण मंदिरातून बाहेर येतो, मंदिराच्या उंबरठ्यावरती आपल्याला डाव्या साईडला एक शमीपत्र अर्पण करून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला गाईचे तूप नाही मिळाले ते कुठल्याही तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर चालतो, पण त्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद टाकायची आहे आणि मगच तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. असे केल्याने तुमच्या घरातील संपदा कधीही कमी होणार नाही, रिद्धी सिद्धी सदैव तुमच्या घरामध्ये निवास करेल. दोन, जर तुम्हाला मुलांची बौद्धिक क्षमता वाढवायची असेल, संध्याकाळी श्री गणेशाची विधिवत पूजा करावी. फुलं, दुर्वा आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि तुम्ही स्वतः किंवा मुलं जर म्हणत असतील तर मेधोलोकाय स्वाहा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने मुलांची बौद्धिक क्षमता वाढते. तीन. तुमची मुले सतत छोट्या छोट्या कारणाने आजारी पडत असतील, सर्दी खोकला जे काही आजार असतील त्यातून त्रस्त झालेले असतील तर संकष्टीच्या चतुर्थी दिवशी विशेष करून गोमातेला आणि तिच्या वासराला हिरवा चारा खायला घाला. तो चारा मुलांच्या हातून खायला घातला, असे केल्याने मुलांचा आजारपण कमी होईल. चार. जर तुमच्या मुलांना करिअरमध्ये अपेक्षित तेवढे यश मिळत नसेल, जी मुलं अभ्यास करतात त्यांना अभ्यास केल्यानंतरही मुलांना यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थी दिवशी हळद घ्यावी, त्यामध्ये केशर आणि थोडेसे तूप मिसळून त्याचा गोळा बनवावा आणि जो कलावा असतो लाल कलरमध्ये तो गोळा बांधावा आणि श्री गणेशाच्या मंदिरात श्री गणेशाच्या उजव्या पायावर अर्पण करावा. असे केल्याने मुलांच्या करिअरमध्ये यश मिळते, तसेच अभ्यास करणारी मुले यशस्वी होतात. पाच. तुमच्यावर एखादी कुठले संकट आले आहे का किंवा तुमच्या कामात सतत विघ्न येत आहे का? मग ते काम कोणत्याही प्रकारचे असू द्या, ते पूर्ण होत नाही, सतत अडचणी आणि अडथळे, त्यामुळे तुम्ही त्रस्त झालेले आहात का? मग संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय नक्की करा. तो विघ्नहर्ता सर्व विघ्नांचे हरण करेल. काय करायचे आहे तर संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश मंदिरात जाऊन भगवान श्री गणेशाला चार नारळ अर्पण करायचे आहे. तसेच एक सुट्टी एक सुती धागा घेऊन त्याला सात गाठी बांधून श्री गणेशाला अर्पण करायचे आहेत. श्री गणेशाला जय गणेश काटोक्लेश किंवा गणपती बाप्पा विघ्न दूर कर मनापासून श्री गणेशाला प्रार्थना करा. हे गणेशा, माझे सर्व विघ्न दूर होऊ दे. त्यानंतर तो धागा उचलून आणावा आणि आपल्याजवळ ठेवावा. असे केल्याने सर्व संकटे विघ्न दूर होतात. सहा. चतुर्थी महात्म्यात असे सांगितले आहे की चतुर्थीची भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती एक दीपक प्रज प्रज्वलित करून कुठलाही धा कुठल्याही धान्यातील एक अखंड धान्य शिवलिंगावर अर्पण करावा. तुमचे कितीही महत्त्वाचे काम अडकत असेल, ते काम पूर्ण होण्याचे नावच घेत नसेल तर चतुर्थीच्या दिवशी अखंड गहू, मका, ज्वारी, तांदूळ यापैकी कुठलाही तुम्हाला शक्य होईल तो धान्य अर्पण करून श्री गणेशाला विनंती करून तो धान्य घरी आणावा आणि जो व्यक्ती महत्त्वाच्या कामाला जाणार आहे त्याच्या खिशामध्ये तो धान्य ठे दे ठेवा. श्री गणेशाच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीचे अडकलेले प्रत्येक काम पूर्ण होईल. सात. जेव्हा केव्हा तुम्ही श्री गणेश महाराजांना दुर्वा समर्पित करतात, अर्पण करतात, त्यावेळेस दुर्वा कधीही धाग्यांनी बांधू नये. तर दुर्वा एकवीस घ्या, अकरा घ्या, पण त्या दुर्वाला दुर्वानेच बांधावे. आणि जिथे श्री गणेशाचा एक दात तुटलेला आहे त्या दातापाशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण केली जाते. मनोकामनापूर्तीसाठी एकवीस दुर्वा अर्पण केल्या जातात. वंशवृद्धीसाठी अकरा दुर्वा अर्पण केल्या जातात. प्रत्येक कार्यसिद्धीस जाण्यासाठी सात दुर्वा अर्पण केल्या जातात आणि मुलं मुली परीक्षेमध्ये केलेल्या अभ्यासात यशस्वी होण्यासाठी पाच दुर्वा अर्पण करणे हे शिवमहापुराण कथेत विशेष म्हटले आहे. आठ. दररोज तुम्ही मुख्य दरवाजावरती रांगोळी काढता. रांगोळी काढत असताना स्वस्तिक किंवा शुभ लाभ किंवा लक्ष्मीची पावले काढत असतात. तर गणेश चतुर्थी दिवशी शिवपुराणात असे म्हटले आहे की सिद्धिविनायक अशी रांगोळी काढावी. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव निवास करते. ज्यावेळेस गणेश विसर्जन असते त्यावेळेस आपल्याला एक काम जरूर करायचे आहे. आपण श्री गणेशाला हळद किंवा कुंकू लावून आपल्या मुख्य दरवाजाला हळद कुंकू लावायचे आहे. असे म्हटले आहे की भगवान श्री गणेश आपल्या घरामध्ये प्रवेश करताना रिद्धी सिद्धी बरोबर प्रवेश करतात. तर विसर्जना दिवशी आपण जर हळद कुंकू दरवाजाला नाही लावले तर श्री गणेशाबरोबर त्यांच्या पत्नी रिद्धी सिद्धीसुद्धा निघून जातात. म्हणून केव्हाही गणेश विसर्जनाला आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीला मुख्य दरवाजाला हळदी कुंकू आवर्जून लावावे आणि रांगोळीने रिद्धी सिद्धी विनायक असे लिहावे. नऊ. एखाद्या व्यक्तीच्या व्यापार व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, पाहिजे तितकं यश मिळत नसेल, व्यापारात व्यवसायात खूप पैसा येतात पण ते टिकत नाहीत, स्थिर राहत नाही, तर जिथे तुमचा व्यापार व्यवसाय दुकान आहे या ठिकाणी तिजोरी असेल तर तिजोरीमध्ये श्री गणेशाची एक वरद विनायक या नावाचे स्मरण करून श्री गणेशाला त्या तिजोरीमध्ये स्थापन करावे. असे केल्याने तुमची लक्षणे सदैव लक्ष्मी सदैव स्थिर राहते. दहा. तुम्हाला प्रत्येक कार्यात सफलता हवी असेल, यश हवे असेल तर संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशाला एकवीस दुर्वा घेऊन त्या प्रत्येक एकवीस दुर्वाला खालील देठाला केशर चंदन मिश्रित गंध लावून श्री गणेशाचा गायत्री मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदया दुर्वाम समर्पयामी असे मंत्र म्हणत एक एक दुर्वा अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळते. मग मुलांसाठी यश प्राप्त करण्यासाठी असो, नोकरीसाठी असो, घरातील छोटी मोठी समस्या दूर करण्यासाठी असो, जी काही तुमची इच्छा आहे तर इच्छा पूर्ण होते, मनोकामना पूर्ण होते. अकरा. जर तुमची एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर संकष्ट चतुर्थी दिवशी श्री गणेशासमोर पूजाविधी झाल्यानंतर दोन सुपारी आणि दोन हिरव्या विलायची अर्पण करावी आणि श्री गणेशाला मनापासून तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. श्री गणेश तुमची नक्की ती इच्छा पूर्ण करतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः टाईप करायला विसरू नका. हर हर महादेव. धन्यवाद.